आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांची शिंदे गटावर टीका. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याविषयी खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर शिंदे गटाकडून राऊत यांच्यावर टीका होऊ लागली आहे. गुरुवारी टेंभीनाका येथे राऊत यांच्याविरोधात आंदोलनही झाले. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे व शिवसेना नेते राजन विचारे यांनी शिंदे गटावर या प्रकरणावरून कडाडून टीका केली आहे. निवडणुका जवळ आल्यानंतर शिंदे गटाला आनंद दिघे आठवतात. त्यांना कोणी मारले हा विषय आणला जातो असा घणाघाती आरोप केदार दिघे यांनी केला आहे. तसेच त्यांनी शिंदे गटावर अनेक आरोप देखील केले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर शिंदे गटाने आक्रमक होत संजय राऊत यांच्याविरोधात टेंभीनाका येथे जोरदार निदर्शने केली. दरम्यान, ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी मात्र शिंदे गटावर टीका केली. ज्यांनी महाराष्ट्रभर मोदींच्या जाहिराती दिल्या पण दिघे साहेबांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला त्या जाहिराती फक्त ठाण्यापुरत्या मर्यादित राहिला अशा लोकांनी मूळ शिवसेनेवरती टीका करणे म्हणजे हास्यास्पद आहे असे केदार दिघे म्हणाले. दिघे साहेबांनी ठाणे जिल्ह्यात 24 तास 365 दिवस लोकांच्या सेवेसाठी दिले. त्या दिघे साहेबांना स्वतःला देखील हे पटलं नसतं की आपल्या गुरुबरोबर वर त्यांची तुलना होईल. पण कुठेतरी वाद निर्माण करायचा आणि स्वतःचं महत्त्व वाढवायचं हा एक केविलवाणा प्रयत्न आज या ठाण्यामध्ये झाला. मजेशीर गोष्ट अशी की संजय राऊत यांच्या तोंडी एक वाक्य निघाल्यानंतर दिघे साहेबांचा अवमान म्हणणारी ही लोकं दिघे साहेबांचा प्रवेशद्वार अनेक वर्षापासून गायब आहे, तो अजूनही बांधला नाही त्याबद्दल काहीच बोलत नाही. दिघे साहेबांच्या स्मारकाच्या बाबतीत बोलणं झालं तर ते स्मारक आजपर्यंत अस्तित्वात आलं नाही, पण त्या बाबतीत दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटत नाही. दिघे साहेबांच्या प्रतिमेचा समोर त्यांचेच नेते ज्यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली ते खासदार नरेश म्हस्के आहेत, ते पायामध्ये चपला घालून साहेबांच्या प्रतिमेच्या समोर उभं राहून पुष्पगुच्छ देत होते, तेव्हा साहेबांच्या प्रतिमेचा आणि साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटत नाही. एकनाथ शिंदे यांची आठवण मठाला पाठी लागली आहे, परंतु आम्ही ते आजही आनंद मठ मानतो. जिथे जो पैसा उडवला गेला त्या आनंद मठामध्ये दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटत नाही. म्हणजे वेळोवेळी दिघे साहेबांचा अपमान ह्यांनी करावा पण तेव्हा दिघे साहेबांचा अवमान होत नाही. दिघे साहेबांच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी यांनी कराव्या आणि या लोकांनी तत्त्वज्ञान दुसऱ्यांना शिकवावं असा आरोपही त्यांनी केला.
महिलांचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलेलं असताना सुद्धा, आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या, आज ते जे चार लोक जे गेले, चार महिला आज त्यांचं कुंकू पुसलं गेलं, ते आमच्या डोंबिवलीतल्या ही सर्व मंडळी होती आणि त्यांच्या जखमेवरती मीठ पुसण्याचं काम त्या ठिकाणी केले. त्या गोष्टीला आज जवळजवळ मला वाटतं 146 दिवस झाले.
आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी भारत पाकिस्तान आता सोमवारी सुद्धा मॅच होत आहे. हिंमत असेल तर थांबवा जरा, लोकांच्या भावनेचा आदर करा. आज तुम्ही ठाणे शहराची जी काय परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्या ठाणे महापालिकेच्या निवडणुका येत आहेत आता, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने आज ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज 40 कोटी रुपये त्या ठिकाणी ठाणे महापालिकेचा शिल्लक आहेत, त्यातले 13 कोटी आज पाणी खात्याचे त्या ठिकाणी द्यायचे आहेत, BMCचे पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर तुमचे MSRDCचे पैसे द्यायचे आहेत, आज तुम्ही MIDCचे पैसे द्यायचे आहेत. आणि असं असताना सुद्धा आज या ठाणे महापालिका एवढी डबघाईला झालेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहेत. आज तुम्ही बघितले असेल ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी होते आणि लोक रस्त्यावर येत आहेत. तुम्ही 3-3 वेळा मंत्री म्हणून त्या ठिकाणी सांगताय की या ठिकाणी GR काढलाय, आज सुद्धा या ठाणे शहरामध्ये मोठमोठे कंटेनर त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे तुमचं कोण ऐकत नाही, ही परिस्थिती आज सबंध ठाणेला महाराष्ट्रातल्या लोकांना दिसतंय. आणि म्हणून आज या गोष्टी ठाणे जिल्ह्याचं आमचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, आमचे गुरुवर्य आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा आमचं दैवत आहे. आणि असं असताना आज कशा पद्धतीने त्यांचा त्या ठिकाणी अवमान केला जातो आणि कशा पद्धतीने धचमा करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्यामुळे आज ही जनता ओळखून आहे आणि जनता नक्कीच या निवडणुकीत त्यांना त्यांचा धडा शिकवतील.
मजेशीर गोष्ट अशी आहे की एक वाक्य निघाल्यानंतर दिघे साहेबांचा अवमान म्हणणारे ही लोक यांना खऱ्या अर्थाने मला सांगावं असं वाटतं की दिघे साहेबांचा प्रवेशद्वार जो ठाणे नगरीच्या हद्दीमध्ये येत असताना जो होता, पण दिघे साहेबांचं नाव आलं की वेळोवेळी राजकारण करायचं. आणि ते मी दरवेळेला सांगत आलेलो आहे की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला दिघे साहेब कसे गेले आणि आम्हाला ते बोलायला लावू नका, हा विषय फक्त काढायचा आणि इलेक्शन झाल्यानंतर तो विषय संपायचा. हेच घाणेरडं राजकारण हे लोक आज तागायत करत आले. मला असं वाटतं की सर्वसामान्य जनता, या ठाण्यातली जनता ज्यांनी दिघे साहेब